आणि बघा, एक तुम्ही एक युनिकनेस होतो या प्रोग्रामचं मॅडम. जसं आपण शाळेत किंवा क्लासमध्ये वारंवार जाऊ शकत नाही, तिथं काय होतं हे बघू शकत नाही, पण तुम्हाला हे स्वतः प्रत्यक्ष दिसत होतं, हा इंडिव्हिज्युअल तिथल्या दिसत होतो, तर तुम्हाला काही असा वैयक्तिक फायदा झाला का की मॅडम सोबत कम्युनिकेशन किंवा तुम्हाला स्वतः काही बोलता आलं काही मुद्द्यांवर, असं काही झालंय का तुमचं किंवा काही चुका होतात तुम्हाला?
नाही, बरोबर आहे. नाही नाही. हां, इंडिव्हिज्युअल जसं हां, त्या याच्या. हो. जसं आपण शाळेमध्ये एकदम नाही बोलू शकत, थोडंसं कसं बोलायचं काय, पण मॅडम सोबत अगदी स्पष्टपणे त्यांना विचारायची मी आणि हां, ॲज अ फ्रेंडली.
ओके, असं फ्रेंडली झालं होतं. ओके, त्याचा फायदा विराजला झाला काय?
हां.
बघा, बऱ्याचदा काय होतं मॅडम, पॅरेंट्स बऱ्याचशा भूमिका अशी घेतात, मुलं शाळेत पाठवतात, क्लासला पाठवतात, मुलांचा रिझल्ट जर कमी आला तर अधिक 2 ट्युशन लावून देतात, परंतु ट्युशनपेक्षा घरचा अभ्यास किती महत्वाचा आहे, तुम्ही काय सांगाल ॲज अ पॅरेंट?
हां. हं. घरी सर कसं आहे, ट्युशनमध्ये बराच वेळ जातोय आणि मुलांचं लक्ष असते नसते, क्राऊड भरपूर असतो.
बरोबर,
पण घरी ते जेवढे चांगल्या प्रकारे करू शकतात तेवढे ट्युशनमध्ये असं नाही म्हणतायत की नाही करणार, पण डिपेंड आहे तो स्टुडंट कसा आहे.
बरोबर,
आणि हा जसा विराज घरी खूप चांगल्या प्रकारे त्यांनी केलेला आहे.
राईट.
हां.
पण घरी अभ्यास करणं गरजेचंच आहे, हा अतिशय महत्वाचा आहे.
हां, गरजेचं आहे अगदी. घरी अभ्यास केल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही.
किती चांगला क्लास लावला, राईट,
किती चांगला क्लास लावा, तो फक्त एक तास असतो, पण बाकी वेळ पूर्ण तुमचा घरचा असतो स्वतःचा.
बिलकुल
तो किती स्वतःला द्यायचा हे आपल्यावर डिपेंड आहे.
बिलकुल. आता बऱ्याचदा पालक काय करतात मॅडम, की क्लासेसला खूप इम्पॉर्टंट देतात. मी असं म्हणत नाही इम्पॉर्टंट म्हणजे की बा मुलांना जर अधिक कमी पर्सेंट मिळालं तर अधिक 2 क्लास लावतात.
नाही नाही, बरोबर,
मला वाटतं त्यांना घरच्या अभ्यासाची गरज आहे. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
बिलकुल. घरचा अभ्यास ट्युशनपेक्षाही खूप महत्त्वाचा आहे. जसं मी माझ्या मुलांना सांगते, त्यांनी एकही क्लास लावलेला नव्हता.
नाही, राईट, हो का?
हां हां, तर अगदी त्यांनी स्वतःहूनच ते मार्क घेतलेले आहेत. आणि मॅडमचं गायडन्स होतं काही विषयच नाही, पण सायन्सची आणि मॅथ्सची कोणती पण त्याला ट्युशन होती, त्याच्यात त्यांनी भरपूर मार्क 97, 95 त्यांना मिळालेले आहे.
अरे वा, अरे वा, अरे वा, बढिया. म्हणजे विराजने आता जो महत्वाची गोष्ट नाही, वर्षभराचा विराजने जो अभ्यास केला हा सेल्फ स्टडीच्या माध्यमाने केला का?
<laughs> म्हणजे याच्यातूनच कळतं की घरच्या अभ्यासाचं महत्व, हां, महत्व किती आहे. हां, सेल्फ स्टडी स्वतःच.
फक्त सेल्फ स्टडी. अरे वा, व्हेरी गुड.
हां,
नुसतं सेल्फ स्टडीच्या माध्यमानं शाळा आणि क्लासेस, म्हणजे शाळेला निरंतर तो गेला, परंतु शाळेमध्ये चांगलं समजून घेतलं आणि घरी जर प्रॉपर केलं तर आपण अबाउट 90 घेऊ शकतो.
घरीच
हे विराजच्या माध्यमाने आपल्याला लक्षात येईल. तर जिनियस हा जो प्रोग्राम आहे तो इतरही पालकांनी आपल्या मुलांकरता घ्यावा का, या संदर्भात तुम्ही काय सजेस्ट कराल?
नाही घ्यायला पाहिजे, कारण की न करणारे मुलांकडनं कधी कधी मॅडम खूप चांगलं करून घेतात.
बिलकुल <laughs>
<laughs> आणि आवश्यक आहे सर, ज्या प्रकारे ते येतात, समजून सांगतात, आणि घरी मुलांना भीती नाही राहत करायची.
नाही,
बाहेर तरी कशी घाबरतात मुलं, हां, पण घरी त्यांना भीती नाही, मॅडमला विचारायला भीती नाही वाटत, आणि आपण काय सोडतो काय नाही, म्हणजे रिझल्टचं जो एक टेन्शन असतं की रिझल्ट काय येईल आणि काय होणार, त्याचं टेन्शन नसतं की आम्ही काही सोडतो मॅडम आम्हाला सांगणार आणि आम्ही ते बरोबर करणार.
हा नाही, ते बरोबर, राईट राईट, बिलकुल. म्हणजे फ्रेंडली वातावरण होतं आणि त्याच्यामुळे ते बऱ्याचशा गोष्टी तिथल्या तिथे सॉर्ट आउट होतात आणि मुलांना त्याचा फायदा होतो भविष्याकरता, आणि तो होतोच आहे.
सॉर्ट आउट होतात बिलकुल. हां हां,
चला, तुम्ही सुद्धा खूप छान पद्धतीने इन्व्हॉल्युशन दिलं आणि एक अतिशय महत्वाची गोष्ट जी आपल्याला विराजच्या माध्यमातून कळली की कोणत्याही विषयाचा क्लास न लावता सेल्फ स्टडीच्या माध्यमातून 93% पर्यंत विराज केलेला आहे.
लावता.
ही खूप वाखाणण्याजोगती गोष्ट आहे. त्यासाठी सुद्धा विराजचं खूप खूप अभिनंदन. अशाच पद्धतीने भविष्यातही तू सराव करावा अशा शुभेच्छा आहेत.
बरं,
चला, तुम्हाला संपूर्ण परिवाराला परिवारातर्फे पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा आणि पुढील भविष्याकरता best of luck.
thank you sir,
Thank you so much सगळ्यांना.
thank you sir.
Thank you.